अंतर्गत उंबर्डे येथील तलाव सुशोभीकरण करणे कामाचा भूमिपूजन कल्याण पश्चिम विधानसभा आमदार विश्वनाथ भोईर यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. या उंबर्डे तलावाच्या सुशोभीकरणामुळे उंबर्डे गावाच्या सौंदर्यात भर पडणार असल्याचे मत यावेळेस आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केले. या भूमिपूजन समारंभाला शिवसेना विधानसभा संघटक माजी नगरसेवक प्रभुनाथ भोईर, माजी नगरसेवक जयवंत भोईर, माजी नगरसेविका वैशाली भोईर, पुष्पताई भोईर, उपशहर प्रमुख सुनील खारूक, विभाग प्रमुख रामदास खारूक, युवा सेना जिल्हा सरचिटणीस वैभव भोईर, उपविभाग प्रमुख भरत भोईर, महिला विभाग संघटक मंजुळाताई खारूक, चैनू लोखंडे, अशोक भोईर, शत्रुघ्न भोईर, चिंतामण लोखंडे, विष्णू भंडारी यांच्यासह उंबर्डे ग्रामस्थ, शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. The report, Discovery TV News.